आपण Pune शहरात जे अपघात होत आहेत या दृष्टीने आपण रेग्युलर बेसिसवर ड्रंक अँड ड्राईव्हची मोहीम राबवत आहे. प्रत्येक आठवड्यामध्ये साधारण एक 3 ते 4 वेळा ही मोहीम राबवतो आणि याच्यामध्ये Pune शहरातील वेगवेगळ्या भागामध्ये मोहीम राबवली जाते. याच्यामध्ये जनरली आपण खटले कोर्टामध्ये दाखल करतो, परंतु मोटार व्हेकल ॲक्ट सेक्शन 19मध्ये ही प्रोव्हिजन आहे की जे दारू पिऊन वाहनं चालवतात, ज्यांच्यावर खटले दाखल होतात, त्याचे लायसन्स हे 3 महिन्यासाठी आपण सस्पेंड करू शकतो. ह्याबाबत आम्ही ह्यापूर्वी पण खटले पाठवत होतो, परंतु आता 100% आपण जे खटले आपण याच्यामध्ये जे खटले केलेले आहेत त्याच्यामध्ये पूर्ण प्रस्ताव आपण RTOला पाठवत आहोत. यावर्षी आपण जवळपास 1684 केसेसमध्ये ड्रंक अँड ड्राईव्हची कारवाई केलेली आहे आणि आपण सगळेच प्रस्ताव RTOकडे त्यांचं लायसन्स आहे 3 महिन्यासाठी सस्पेंड करण्यासाठी पाठवत आहोत.
तर 3 महिन्यासाठी सस्पेंड होणार आहे का पूर्ण, म्हणजे त्यांना कधीच मिळणार नाही असं काही आहे?
नाही, कायद्यामध्ये अशी प्रोव्हिजन आहे की 3 महिन्यासाठी सस्पेंड करण्याची प्रोव्हिजन आहे आणि भविष्यामध्ये त्यांनी परत ऑफेन्स केला तर त्याच्यामध्ये ते भविष्यामध्ये RTO licence रद्द पण करू शकतात.
सध्या अल्पवयीन मुलं देखील खूप गाडी चालवताना दिसत आहेत, त्यांना लर्निंग लायसन मिळालेलं असतं, अशा वेळी त्यांच्यावर काय कारवाई करण्यात येणार?
ॲक्च्युली लर्निंग लायसन्स 18च्या अगोदर मिळत नाही. जे अल्पवयीन मुलं आहेत त्यांनी जर गाडी चालवली तर तो अपराध आहे आणि याच्यामध्ये आपण 199A याच्याप्रमाणे त्याचे जे पालक आहेत आणि त्याचप्रमाणे तो वाहनाचा जो मालक आहे यांच्यावर गुन्हे दाखल करतो. त्याच्यामध्ये 6 महिन्याची शिक्षा आणि 25,000 रुपये फाईन अशी प्रोव्हिजन आहे. त्याचप्रमाणे ते वाहनाचं लायसन्स आहे किंवा रजिस्ट्रेशन आहे ते 12 महिन्यासाठी रद्द होतं. त्याचप्रमाणे जो मुलगा आहे त्याला वयाच्या 25 वर्षापर्यंत लायसन्स मिळत नाही अशी प्रोव्हिजन आहे. त्यानुसार आपण 4 ते 5 केसेस 199A प्रमाणे यापूर्वी आपण दाखल केलेले आहेत आणि याच्यामध्ये आपण विशेष ड्राईव्ह घेऊन भविष्यामध्ये पण आपण ही जास्तीत जास्त सक्त स्वरूपाची कारवाई करण्याचा आपला प्रयत्न चालू आहे.
सर, समजा हे 3 महिन्यांसाठी यांचं लायसन जर रद्द करण्यात आलं आणि तरी देखील यांनी गाडी चालवली तर यांच्यावर काय कारवाई करण्यात येणार आहे? ड्रिंक अँड ड्राईव्हवाल्यांचे जे 3 महिन्याचं लायसन आपण रद्द करणार आहोत, समजा परत त्यांनी ती गाडी चालवली विदाऊट लायसन तर त्यांच्यावर काय कारवाई करण्यात येणार?
याच्यामध्ये पुन्हा त्याचा प्रस्ताव जाईल आणि याच्यामध्ये RTOला पॉवर्स आहेत, ते कायमस्वरूपी पण लायसन्स रद्द करू शकतात, पण हे पॉवर्स पूर्ण RTOचे आहे आणि ते त्यांच्याप्रमाणे कारवाई करतील.